नमस्ते मंडळी, पूजेचा प्रसाद म्हटलं की अगदी थंड झाल्यावरही मस्त मऊ लुसलुशीत, तरीही अजिबात चिकट नसतो. तर हा शिरा बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये 2 वाट्या पाणी, 1.25 वाटी दूध, 1 चमचा साजूक तूप घेतलं आणि गरम होण्यासाठी ठेवून दिलं. त्यानंतर एका कढईमध्ये 1.25 वाटी रवा मंद गॅसवरती हलकासा फुले तोपर्यंत भाजून घेतला. त्यानंतर कढईमध्ये 1 वाटी साजूक तूप घेतले. यामध्ये चॉप ड्रायफ्रूट्स चांगले फ्राय करून काढून घेतले. या शिल्लक तुपामध्ये हलकासा भाजून घेतलेला रवा ॲड केला आणि मंद गॅसवरती सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेतला आणि यामध्ये गरम केलेले दूध, तूप आणि पाणी ॲड केले आणि एका केळाचे बारीक केलेले तुकडे ॲड केले. तसेच 4 ते 5 तुळशीची पाने ॲड केली. मिक्स केलं आणि झाकण लावून मंद गॅसवरती 2 मिनटं वाफवून घेतलं. त्यानंतर 2 ते 3 चमचे केसर घातलेले दूध ॲड केले. गॅस बंद केलं आणि 1.25 वाटी साखर ॲड केली. अर्धा चमचा कुटलेली वेलची ॲड केली. चांगलं मिक्स करून घेतलं आणि सर्वात शेवटी परत एकदा 1 चमचा साजूक तूप ॲड केलं. तसेच फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स ॲड केले आणि झाकण लावून 2 मिनटं शिऱ्याला उमलू दिलं. डिटेल रेसिपी पाहण्यासाठी स्क्रीनवर आलेल्या त्रिकोणी बटनवर क्लिक करा.